बातमी मुंबईकरांसाठी. मुंबईकरांनो, पाणी जपून वापरा. पुढचे पाच दिवस दहा टक्के पाणी कपात होणार आहे. ठाणे भिवंडीतील पाणी कपातीचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तांत्रिक कामासाठी कमी दाबाने पाणी पुरवठा केला जाणार आहे. मुंबई शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या पीसी येथील न्यूमॅटिक गेट सिस्टीममध्ये शनिवारी तांत्रिक बिघाड झाला असून महापालिकेतर्फे तातडीने दुरुस्ती काम हाती घेतलंय. परिणामी एक ते पाच डिसेंबर या कालावधीमध्ये मुंबईकरांना दहा टक्के पाणी कपातीचा सामना करावा लागणार आहे. मुंबई महानगरपालिकेमार्फत ठाणे आणि भिवंडी महानगरपालिकेला होणाऱ्या पाणी पुरवठ्यामध्येही कपात केली जाणार आहे. दुरुस्तीची कामं एक आणि दोन डिसेंबर रोजी होणार आहेत. त्यानंतर काही बाबींची तपासणी करून पाणी पुरवठा पुन्हा सुरळीत करण्यात येईल. नागरिकांनी खबरदारीचा उपाय म्हणून या कालावधीमध्ये पाणी काटकसरीने वापरावं आणि महानगरपालिकेला सहकार्य करावं असं आवाहन महानगरपालिका प्रशासनाकडून करण्यात आलंय.